गणपती बाप्पाचं आगमन म्हटलं की सगळ्यांच्या घरी मोदक होतात. आता मोदक तरी किती प्रकारचे हो, पुरणाचे मोदक, उकडीचे मोदक, तळणीचे मोदक, पंचखाद्याचे मोदक, खिरापतीचे मोदक, शिवाय हल्ली नवीन पद्धतीने करतात ते चॉकलेटचे मोदक, खव्याचे मोदक, गुलकंदाचे मोदक आहेत. किती प्रकाराने मोदक गणपती बाप्पाला दिले जातात. पण पूर्वीपासून घरात जे मोदक केले जायचे किंवा दर चतुर्थीला मोदक करतात, म्हणजे माझ्या माहेरी सुद्धा दर चतुर्थीला मोदक 21 करून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवलाच जातो बरं का. तर हे जे मोदक केले जातात ते सर्वसाधारण पुरणाचे मोदक, उकडीचे मोदक आणि तळणीचे मोदक हे मोदकाचे प्रकार केले जातात. आपण पुरणाचे मोदक कसे करायचे त्याच्यावर व्हिडिओ केला आहे, उकडीचे मोदक कसे करायचे त्याच्यावरही आपण व्हिडिओ केला आहे. पण आज आपण तळणीचे, पंचखाद्याचे आणि खिरापतीचे मोदक कसे करायचे असतात ते आपण बघणार आहोत. चला तर मग ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. आता आपण मोदक करणार आहोत पंचखाद्याचे. त्याच्याकरता वरच्या आवरणाकरता 2 वाट्या कणिक आणि अर्धी वाटी आपण रवा घेतला, तो मिक्सरमधनं आपण बारीक करून घेतला. आता याच्यात आपण चिमूटभर मीठ घालणार आहोत. कुठलेही तळणीचे मोदक आपण करणार असू, म्हणजे तुम्ही खवा घालून करा, साधं खिरापत घालून करा, कुठल्याही पद्धतीचे करताना हे जे वरचं आवरण असतं त्याच्याकरता हे प्रमाण अगदी नक्की लक्षात ठेवा. म्हणजे काय होतं की आपलं वरचं आवरण हे खुसखुशीतच होतं. आता आपण हे सगळं एकत्र करून घेऊया आणि याच्यामध्ये आपण एक 5 चमचे गरम केलेलं तूप घालूयात. रव्यामुळे या आपल्या मोदकांना खुसखुशीतपणा येतो. समजा तुम्हाला तिखटा मिठाचे मोदक करायचे असतील तरीसुद्धा आपण हेच प्रमाण घेतलं तरी चालू शकतं. साधं नेहमीचं आपण पाणी घ्यायचं आणि हे भिजवून घेऊयात. अगदी खूप घट्ट किंवा अगदी पातळ असं भिजवायचं नाही आहे. मुख्य म्हणजे काय आहे की आता हा रवा आपण थोड्या वेळ अर्धा पाऊण तास त्याला ठेवून देणार आहोत की नाही बाजूला, त्यामुळे तो रवा फुगणार आहे. त्यामुळे आपल्याला फार घट्ट भिजवून उपयोग नाही. थोडंसं सैलसर भिजवायचं, पण अगदी पातळ पण नाही बरं का. हे आता एकत्र करून झाले, हे आपण मळून घेऊयात आणि एका दुसऱ्या पातेल्यामध्ये ते ठेवून देऊयात. आपण पंचखाद्याचे मोदक करणार आहोत. त्याच्याकरता 1 वाटी सुकं खोबरं किसून छान भाजून घेतलंय. ही खडी साखरेची पिठी साखर करून घेतली, अगदी बारीक साखर केली आहे, थोडी जाडसर केली तरीसुद्धा चालू शकते. किसमिस, खसखस आणि खजूर. खजुराच्या ऐवजी खारकेची पूड किंवा खारकेचे तुकडेसुद्धा घालतात. हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या ख पासून सुरू होणारे असतात, म्हणून याला पंचखाद्य असं म्हणतात. खजूर, खोबरं, खडीसाखर, खिसमिस आणि खसखस. आता याच्यातली आपण खोबरं भाजून ठेवलेलं आहे, खजुराच्या आतल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि आता फक्त खसखस आपण भाजून घेऊयात. आता आपण 2 चमचे खसखस भाजून घेऊयात. खसखस भाजायची आणि मिक्सरमधनं पूड करायची बरं का त्याची.
आपल्या खसखसीचाही रंग बदलला आहे, आपली खसखस भाजून झाली. आता पहिल्यांदा आपण खिरापतीचे मोदक करण्याकरता सारण करूयात. त्याच्यात आपण वाटीभर भाजलेलं खोबरं घेतलं आहे. त्याच्यात अंदाजे 3 ते 4 चमचे आपण पिठी साखर घालणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे घातली तरी चालू शकते. 3 पूर्ण आणि थोडीशी वरती अशी साखर घातली. खिरापतीमध्ये आपण चारोळी घातली, अर्धा चमचा वेलदोड्याची पूड, अर्धा चमचा खसखस. आता हे आपण सगळं एकत्र करून घेऊयात. पण काय होतं आहे, जरासं कोरडं दिसतं हो की नाही, म्हणून मग काय करायचं, याच्यात थोडंसं आपण तूप घालूयात, म्हणजे ते थोडं ओलसरपणा त्याला येईल. याच्यात आपण एक चमचाभर तूप घालूयात. आपल्याकडे खवा असेल किंवा याच्यात 100 ग्रॅम आपण पेढे घातले तरीसुद्धा चालू शकतं. तुपामुळे याला जरा ओलसरपणा येतो आणि स्वाद पण चांगला येतो हो की नाही. आता ही आपली खिरापत तयार झाली. आपण आता पंचखाद्याचं सारण करतोय की नाही, त्याच्याकरता एक वाटी मी सुकं खोबरं घेतलं, ते आपण किसून भाजून घेतलंय बरं का. त्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून खडीसाखरेची पावडर घातली, एक चमचाभर आपण खसखस घातली, एक चमचाभर आपण किसमिस त्याचे बारीक बारीक तुकडे करून घातले. आता जो खजूर होता की नाही तो मी मिक्सरमधनं काढून घेतला होता, तो आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आपले झाले की नाही पाची खाद्य घालून, साधारण छोटे छोटे होते त्यामुळे एक 6-7 खजूर मी याच्यामध्ये घातले. छान चव येण्याकरता आणखीन आपण एक 2 खजूर बारीक चिरून सुद्धा याच्यात घातले. आता याच्यामध्ये आपण बारीक बारीक खडीसाखर मिळते ना, ती तशीच घातली तरी चालते, किंवा मोठी खडीसाखर असते त्याचे असे तुकडे करून याच्यामध्ये घातले तरीसुद्धा चालू शकतात. आता आपलं मिश्रण तयार झाले, आपण आता मोदक करायला घेऊयात. कणिक अर्धा तास छान मुरली आहे, आता आपण त्याची पातळ पुरी लाटून घेऊयात. हे प्रथम आपण एक छोटी वाटी घेतली, त्यात ती पुरी ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये आपण पंचखाद्याचं जे आपलं सारण आहे ना ते घालून घेतलं आणि नंतर त्याच्या आपण अशा कळ्या घालायला सुरुवात करायची. ह्याच्यामुळे काय होतं की आपले जे सारण असतं ना ते बाहेर येत नाही. आता हा अलगद आपण आपला मोदक वर उचलूयात आणि त्याला छान मोदकाचा आकार देऊयात. वरचा जास्तीचा भाग असेल तो काढून घेऊयात. अशा तऱ्हेने आपण दोन्ही मोदक म्हणजे खिरापतीचे आणि पंचखाद्याचे मोदक करून घेऊयात. असे आपण हे मोदक करून घेतलेत आणि एक करंजी पण केली आहे बरं का. नेहमी मोदक केल्यावर एक करंजी करावी किंवा करंज्या केल्यावर एक मोदक नेहमी करावा. तर करंजी केली. आता आपण तेल तापायला ठेवलं आहे, ते छान तापलं आहे. आता गॅस मध्यम करून आपण हे तळून घेऊयात.
आहे की नाही? करायला सोपं आहे. माझ्या माहेरी उजव्या सोंडेचा गणपती. आमची आजी तर चतुर्थी करायचीच, पण दर चतुर्थीला 21 तळणीच्या मोदकाचा नैवेद्य दाखवला जायचा आणि हे तळणीचे मोदक नेहमी केले जायचे. तेव्हापासून मला तळणीचे मोदक हे अतिशय आवडतात. तुम्ही ते करून बघा आणि गणपती बाप्पाला नैवेद्य तर दाखवला तर चांगलंच आहे, परंतु इतर वेळेला सुद्धा असे मोदक करून आपल्या घरातल्या बालगोपाळांना द्यायला सुद्धा काही हरकत नाही. धन्यवाद.